आपण यशाच्या मागे धावतो, धावतच राहतो, पण धावताना आपण विसरतोय की मन ही सुद्धा एक शरीराची गोष्ट आहे. ती पण थकते, कोसळते, रडते आणि कधी कधी मदतीसाठी ओरडते. आजचं युग हे स्पर्धेचं आहे. प्रत्येकाला पुढे जायचं आहे, मोठं व्हायचं आहे. पण हे करताना आपण स्वतःला विसरत चाललोय. म्हणूनच हा आवाज एक मेंटल हेल्थ आणि सक्सेस दोन्ही महत्त्वाचं आहे. शाळा संपते, कॉलेज सुरू होतं, मग नोकरी, मग घर, मग कर्ज, मग नाव, मग प्रसिद्धी. असं वाटतं थांबायलाच वेळ नाही, काम केल्याशिवाय काही मिळत नाही. हेही खरं आहे, पण केवळ काम करत राहिलं तर सगळं मिळतं हेही चुकीचं आहे. कारण यश मिळवताना जर मन हरवलं तर मिळालेलं सगळं व्यर्थ ठरतं. एक मुलगा होता, IITमध्ये गेला, जॉब मिळाला, परदेशात गेला, पण दर रात्री एकटा रडत होता. कारण तो दिवसेंदिवस अँक्झायटी, प्रेशर्स आणि डिप्रेशन्समध्ये जात होता. कारण कोणी विचारलं त्याला, कोणी विचारपूस केली? मानसिक थकवा दिसत नाही, पण जाणीव खातो. जर कोणाला ताप आला तर आपण लगेच औषध देतो, पण कोणाचं मन दुखावलं, डिप्रेशन्समध्ये गेला तर आपण काय करतो? म्हणतो, अरे विचार करत बसू नकोस, काम कर, स्ट्रॉंग बन. पण हे खरं नाही, कारण मानसिक आजार हे देखील आजारच असतात. फरक एवढाच, ते डोळ्यांना दिसत नाहीत. Sushant Singh Rajput आत्महत्या. वाय सक्सेस होती, नाव होतं, पैसा होता, पण कदाचित मन एकाकी नव्हतं. मनाची काळजी घेतल्याशिवाय यश दीर्घकाळ टिकत नाही. तुमचं मन तुमचं मुख्य इंजिन आहे. तेच बंद झालं तर गाडी कुठे जाणार? काय करायला पाहिजे? दररोज स्वतःसोबत 15 मिनिटे शांत वेळ घालवा. सोशल मीडियावरती सतत तुलना करणं बंद करा. स्वतःच्या भावनांना दाबू नका, त्यांना व्यक्त करा. प्रोफेशनल मदत घ्यायला लाजू नका. मेडिटेशन करा, जर्नलायझिंग करा, ब्रेथिंग एक्सरसाइज करा. ना म्हणायला शिका. खरं यश म्हणजे रोज सकाळी उठल्यावर तुम्ही शांत आहात का? तुम्ही रात्र आनंदात झोपू शकता का? तुम्ही जगताना जगताय का? जर मन शांती नाही तर यशाचा अर्थ काय? हजारो लोक लाखो रुपये कमवत आहेत, पण स्वतःशीच संवाद नाही ठेवू शकत. हे यश आहे का? तुमचं स्वप्न, तुमचं यश, तुमचं लक्ष सगळं महत्त्वाचं आहे, पण मन तर त्यासाठीच जामीन आहे. जमिनीत जर गांभीर्य असेल, स्थिरता असेल, तरच तर झाडं फुलवू शकतात. सक्सेससाठी तुम्हाला कदाचित झोप कमी घ्यावी लागेल, सॅक्रिफाईस करावं लागेल, पण जर त्यासाठी Anxiety, insomnia, panic attack मिळत असतील तर थांबा, विचार करा, पुन्हा संतुलन साधा. विराट कोहली. विराट कोहलीने स्वतः कबूल केलं की एका वेळेस तो मेंटल ब्रेकडाऊन मध्ये होता. त्याने ब्रेक घेतला, स्वतःवर काम केलं, मग परत यश मिळवलं. त्यामुळे हे सिद्ध होतं, मेंटल हेल्थ सांभाळली तर यश अधिक शाश्वत होतं. तुम्ही मोठे व्हा, यशस्वी व्हा, पण स्वतःला हरवू नका. तुमच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या, कारण हीच तुमची खरी शक्ती आहे. जो स्वतःच्या मनावर विजय मिळवतो तोच खरा विजेता असतो. Success without mental peace is a just burnout.
आणि शांतीशिवाय आलेलं यश अशा हवेमध्ये उडणारा पतंग आहे, ज्याला कधीही गटांगळ्या घालूनही खाली पाडावं लागतं. स्वतःवर प्रेम करा, मनाची काळजी घ्या. यश मागे येईल, पण मन गमावलं तर सगळंच गमवावं लागेल.